कांचनगंगा नदीला पुन्हा एकदा पूर आलेला आहे.
होणारा होताला, जाणारा जाताला, मागे तू फिरू नको.
आमच्या इकडे पाणी खूप प्र जास्त प्रमाणात आहे. आमचे डबल पेरणी करून बी सुद्धा आमची इथंच सोयाबीन आहे. आता ती वाढण्याची शक्यता नाही.
शक्यच नाही. आता माझा तर पपईचा मळा आहे, ते पपईचा मन मळा बंदाच गळून पडला.
आपण बघत आहात आपला विदर्भ लाईव्ह, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.